कोल्हापूर शहरात वाहतूक नियंत्रण शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभागानं संयुक्त मोहीम राबवून वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षाचालकांवर मोठी कारवाई केली आहे. या मोहिमेत तब्बल ब्याण्णव रिक्षाचालकांकडून एकूण त्रेसष्ट हजार आठशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. काल दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत शहर वाहतूक शाखा कोल्हापूर आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ऑटो रिक्षा तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या ब्याण्णव रिक्षाचालकांवर विविध कारणांसाठी कारवाई करण्यात आली. यामध्ये बॅच जवळ न बाळगणे, गणवेश न वापरणे, परवाना व विनापरवाना नसलेली वाहने, आसन क्षमतेत बदल करणे, परमिटचे उल्लंघन तसेच पी you see नसणे अशी अनेक उल्लंघने आढळली. या कारवाईतून एकूण त्रेसष्ट हजार आठशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. कारवाईत आर टी ओ निरीक्षक विनायक सूर्यवंशी आणि ज्योती पाटील यांनी सहभाग घेतला. वाहतूक शाखेकडून सर्व ऑटो रिक्षा चालकांना आवाहन करण्यात आले की मोटार वाहन कायद्याचे काटेकोरपणे पालन करावे, अन्यथा पुढील काळातही अशा व्यापक मोहिमा राबवून कठोर कारवाई केली जाईल.